थोडा वेळ काढून नक्की ऐका निरोगी आरोग्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी. 1. रोज रात्री चेहऱ्यावर कच्चे दूध लावून झोपल्याने चेहऱ्याला इतकी चमक येते की कोणतीही क्रीम लावण्याची गरज भासणार नाही. 2. केसांची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिसळून केसांच्या मुळांना मसाज केल्याने केसांची लांबी दुप्पट वेगाने वाढते. 3. दिवसातून 3 वेळा गरम पाणी पिण्याची सवय लावल्यास शरीराला आजारांपासून सहज वाचवता येते. खूप गरम पाणी पिऊ नये. 4. सकाळी 2 ग्लास शिळ्या तोंडाने पाणी पिल्याने शरीरातील घाण साफ होते. यासोबतच चेहऱ्यावर चांगली चमक येते. 5. जर तुमच्या पायात दुखत असेल तर दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी कोमट मोहरीच्या तेलाने पायाची मालिश करा. 6. झोपेच्या कमतरतेमुळे तुम्हाला त्रास होत असेल तर भिजवलेले अक्रोड खा, त्यामुळे तुम्हाला चांगली झोप येण्यास मदत होईल. 7. त्वचेवर चमक येत नसेल तर रात्री झोपताना बदामाचे तेल नाभीत लावावे. तुमच्या डोळ्यांच्या आणि मेंदूच्या विकासासाठी ते उपयुक्त आहे. 8. मेकअप करण्यापूर्वी 10 मिनिटे खोबरेल तेलाने हलका मसाज करा. याचा वापर केल्याने तुमचा मेकअप लवकर खराब होणार नाही आणि बराच काळ टिकेल. 9. रात्री झोपताना चेहऱ्याचा मेकअप काढून झोपा, त्यामुळे तुमचा चेहरा खराब होणार नाही. 10. रक्त शुद्ध राहण्यासाठी घाम येणे खूप महत्त्वाचे आहे. दिवसातून एकदा व्यायाम करून किंवा कोणतेही काम करून आपल्या शरीराला घाम येणे सुनिश्चित करा. हे आपल्या शरीरातील विषारी घटक काढून टाकते. 11. चक्कर येऊ लागल्यास एक छोटी वेलची पाण्यासोबत घ्या, चक्कर येणे बंद होईल. 12. संत्र्याची साले फेकण्याऐवजी वाळवून जाळल्यास डास पळून जातात, कारण डासांना संत्र्याचा वास आवडत नाही. 13. जगातील सर्वात जास्त वजन वाढवणारी भाजी म्हणजे बटाटा. जितके वजन बटाटे खाल्ल्याने वाढते तितके पिझ्झा, बर्गर खाल्ल्यानेही वाढत नाही. जे लोक पातळ आहेत त्यांनी उकडलेले बटाटे खावेत. 14. काळे मीठ आणि भाजलेले जिरे दह्यात मिसळून खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच, शिवाय भूकही वाढण्यास मदत होते. 15. हळद भाजल्यानंतर त्यावर मध लावून खाल्ल्याने सर्दी कमी होते. 16. उभे राहून पाणी पिल्याने गुडघेदुखीचा त्रास जगात कोणताही डॉक्टर बरा करू शकत नाही. म्हणूनच असे म्हणतात की बसून पाणी नेहमी प्यावे. याशिवाय पाणी प्यायल्यानंतर लगेच वाकू नये, कारण पाणी तुमच्या श्वासाच्या नळीत जाऊ शकते. 17. रोज एक रसगुल्ला खाल्ल्याने डोळे जळजळण्याची आणि पिवळी पडण्याची समस्या होत नाही. 18. जेवण केल्यानंतर पोट फुगण्याच्या समस्येने तुम्हाला त्रास होत असेल तर तव्यावर एक चमचा ओवा भाजून घ्या आणि एक ग्लास पाण्यात थोडेसे काळे मीठ टाकून प्या. पोटाची समस्या मुळापासून संपेल.
19. भेंडी बनवताना ती बऱ्याचदा भांड्याला चिटकते. भेंडी शिजवताना त्यात थोडेसे दही घातले भांड्याला चिटकत नाही. 20. किडनी हा एक असा अवयव आहे ज्यावर संपूर्ण शरीराचे आरोग्य टिकून असते. किडनीमध्ये काही समस्या असल्यास नारळ पाणी प्यावे. नारळ पाणी किडनीसाठी रामबाण उपाय आहे. 21. केळीची पेस्ट बनवून त्यात मध मिसळून खाल्ल्यास 1-2 दिवसात तोंडाची फोड निघून जातात. 22. टोमॅटोची पेस्ट चेहऱ्यावर लावा, चेहरा फुलासारखा चमकेल. 23. रोज भिजवलेले मनुके खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते. यामुळे आपण रोगापासून दूर राहतो आणि हृदयाशी संबंधित आजार होऊ देत नाही. जे लोक सडपातळ आहेत त्यांनी सकाळी रिकाम्या पोटी भिजवलेले मनुके जरूर खावेत. 24. पोटदुखी असल्यास साबुदाणा बनवून सकाळी आणि संध्याकाळी खावा. काही दिवस वापरल्यानंतर पोट बरे होईल. 25. ओवा आणि काळे मीठ समप्रमाणात एकत्र करून कोमट पाण्यासोबत घेतल्याने पोटातील गॅसमध्ये आराम मिळतो. 26. दही जास्त खावे, सुरकुत्या कमी होतात. 27. दुधाशिवाय चहा प्यायल्याने लठ्ठपणा कमी होतो. 28. रोज गव्हाची चपाती खावी, यामुळे तुमचे पोट नेहमी मजबूत राहते. 29. पत्ताकोबीमध्ये दुधाइतकेच कॅल्शियम असते, ज्यामुळे तुमची हाडे मजबूत होतात. ज्या लोकांना दूध पिणे आवडत नाही त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. 30. जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. 31. ज्या महिलांना आपला चेहरा गोरा करायचा आहे त्यांनी दुधात सफरचंद टाकून सकाळी रिकाम्या पोटी त्याचा ज्यूस प्यावा. 32. मुळ्याचा रस आठवड्यातून 1 ते 2 वेळेस पिल्यास पित्ताचे खडे बनणे थांबते. 33. भात खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, यामुळे पोट खराब होते. 34. लसूण भाजून त्यात मध आणि व्हिनेगर मिसळून लावल्याने फोड आणि पिंपल्स दूर होतात. 35. खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. 36. लक्षात ठेवा, पोटाचे अर्ध्याहून जास्त आजार आरामात आणि हळूहळू खाल्ल्याने बरे होऊ शकतात. 37. दात स्वच्छ करण्यासाठी आगीची राख दातांवर लावा, तुमचे दात एकदम दुधासारखे पांढरे होतील. 38. लाल मिरची हृदयविकाराचा झटका कमी करण्यास मदत करते आणि काळी मिरी पचनक्रिया सुधारते. 39. नेहमी कोमट पाणी पिणारे लोक खूप तरुण दिसतात. 40. गरम पाणी पिल्याने गुडघेदुखी कमी होते. 41. तुमचे पोट जर वाढत असेल तर रोज कच्चा फालसा खाल्ल्याने काही दिवसात पोटाची चरबी वितळण्यास सुरुवात होईल.
42. प्रवासाला जाण्यापूर्वी पुदिन्याची पाने चघळल्याने उलट्या आणि मळमळ थांबते. 43. शेळीचे दूध शक्ती देण्यासाठी खूप फायदेशीर आहे. 44. कोरफडीचा गर पाय आणि हातावर लावल्याने रात्री डासांपासून बचाव होतो. मित्रांनो, दिलेल्या आरोग्य टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन आरोग्य टिप्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.